नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे जाऊया गप्पांच्या गावा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत माझ्यासाठी. रसिको, तुम्हाला तर कल्पनाच आहे, या मंचावर आपण विविध मान्यवरांना बोलवतो आणि आपण त्यांची मुलाखत घेतो, त्यांना जवळून जाणून घेतो. तर आज आपल्याकडे येणार आहेत प्रसिद्ध लघु उद्योजिका विशाखाताई फातर्फेकर. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
हा हा, काय काय काय?
तूच आहेस? नाही, काही नाही.
<laughs> नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आमच्या छोट्याशा रंगमंचावर तुम्ही अचानक येऊन गर्दी केलीत, धन्यवाद. खूप मनपूर्वक धन्यवाद.
हा,
दोन ओळी तुमच्यासाठी.
वाचाल का?
हा,
नाही म्हणजे वाचाल की बोलताय काय?
नाही मला पाठ आहे, पाठ आहे, पाठ आहे.
अच्छा,
हा हा हा, दोन ओळी तुमच्यासाठी.
जरूर जरूर.
दुमदुमली शहर तालुका जिल्हा, दुमदुमली शहर तालुका जिल्हा, आमच्यासमोर आलेला आहे दगडी किल्ला, दगडी किल्ला.
वा, चांगलंय. म्हणजे एक सांगू का, म्हणजे ऍक्च्युली मी ना गेली 10 वर्ष अंबरनाथला लोकलने प्रवास करते.
बोला ना, बोला. हा, मग त्याचं काय?
एकदा का माझं टाळकं सळकलं ना तर मी कुठल्याही प्रकारचा राडा करू शकते, कुठल्याही लेवलला जाऊन राडा करू शकते.
ओ हो, yes yes, of course of course, yes yes, of course of course.
एक आगाऊ सूचना दिली म्हणजे लक्षात घ्या तुम्ही, कळलं ना मला काय म्हणायचं?
अरे येस येस, ऑफकोर्स. अरे वेडी आहे काय? नाही नाही, हां, sorry sorry sorry, please please, हे have a seat, have a seat, please please, have a seat, please have a seat.
काय thank you.
बसा बसा बसा. तर रसिको, आज आपल्यासमोर सोफ्यावर सोफा बसलेला आहे. हे सोफ्यावर विशाखाताई, ये ऑफकोर्स, सोफ्यावर विशाखाताई बसलेल्या आहेत.
थोडं सोपं करून सांगा.
विशाखाताई, दिवाळी आलेली आहे, यो साबणाची वेळ झालेली आहे.
हो, हे काय यू यू, हे काय?
ब्रँड घेऊ शकत नाही ना, चॅनल आहे ना, यो यो समजून जा.
अच्छा, ओ हो, वा वा वा, कल्पक आहे, कल्पक, वा, सुधारणा आहे तुमच्यात, चांगलं आहे, उत्तम आहे.
Thank you thank you, yes, thank you thank you thank you very much.
Okay,
तर दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो महाराष्ट्रीयन फराळ.
हो
फराळ नसेल तर दिवाळी नाही.
खरंय.
आणि या महाराष्ट्रीयन फराळाला आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊन ठेवलेलं आहे ती व्यक्ती आत्ता आपल्यासमोर आलेली आहे, फापट पसराताई. नमस्कार.
फापट पसारा. माझं आडनाव ना फापट पसारा ताई नाहीये, फातरफेकर आहे आडनाव.
मग अरे सॉरी
विशाखाताई फातरफेकर. एकदा चक्री करून घ्या.
सगळे फात्रे विचार फात्रे फात्रे झालं. ओके Okay okay okay.
आलं? okay. हा फातर,
नाही, माझी चूक झाली आहे, खरंच चूक झालेली आहे. I am really very sorry.
हा, you should be.
तर हा जो महाराष्ट्रीयन फराळ आहे त्याला तुम्ही आंतरराष्ट्रीय दर्जा दिलेला आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊन ठेवलेला आहे.
वा, खरंय.
हा जो काही प्रवास आहे त्याबद्दल तुम्ही काय थापा माराल? हे सॉरी, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला ना लहानपणापासूनच बिझनेस बद्दलचं प्रचंड आकर्षण होतं.
हा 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 हा, Yes yes of course.
माझे दादा की म्हणजे प्रचंड आकर्षण. म्हणजे मला आठवतं की आमचे अण्णा म्हणजे माझे बाबा बरं का, आमच्या अण्णांनी ना एक छोटेखानी हॉटेल सुरू केलं.
हो हो, अच्छा.
तर माझ्या लहानपणची गोष्ट आहे, म्हणजे अगदी तुम्हाला सांगते, अगदी एवढीशी 6 वर्षाची होते मी,
नाही नाही नाही, तुम्ही 6 वर्षाचीच असाल, एवढीशी वगैरे नाही. <laughs> एवढीशी आम्हाला काय सांगू
गुटगुटीत होते मी. हा ए ए
म्हणा काही तुम्ही पण. हां, सॉरी सॉरी
नीट बोलायचं बायशी.
सॉरी, माफ करा.
तर गुटगुटीत होते मी. तर मला अजून आठवतं, बापरे, म्हणजे अण्णांचं आमचं हॉटेल होतं, त्या हॉटेलवर मी अशी एवढी एवढसा फ्रॉक घालून असं 2 पोनी बांधून असं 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 गुटगुट असं वॉटर बॅग वगैरे टाकून अण्णांच्या गल्ल्यावर जाऊन बसायचे आणि हे कर रे ते कर, अशा ऑर्डरी सोडायचे.
हां,
आणि बापरे त्यावेळेस हे काय झालं,
अरे गो, माझे गोंडूल ग माझे तुझ्या. अरे नाही, तुम्ही जे वर्णन केलं ना तर मला एकदम असं गोड दिसली हो मुलगी, म्हणून मी एकदम लाड करायला.
हे काय झालं, कोण आहे मी? मुलगी आहे, बाई आहे ना, काय फॅन्सी ड्रेस केलाय? हा? हसू नको माकडा, लांब राहायचं, जवळ न्यायचं.
सॉरी.
तर मंडळी तुम्हाला सांगते, एवढीशी लहान पोर ती अण्णांच्या गल्ल्यावर जाऊन बसायची. म्हणजे आमच्या घरात ना बिझनेसचं हे वातावरण अगदी पहिल्यापासूनच, लहानपणापासून बिझनेसचं बाळकडू मला मिळालं.
वा,
आणि अण्णा, खरं तर अण्णा माझे मार्गदर्शक, माझं सगळं यशाचं श्रेय ना अण्णांना जातं.
हां,
म्हणजे मी असं समजते की मी जर जेवणातली मोठी थाळी असेल तर अण्णा म्हणजे मीठ, अण्णा म्हणजे मीठ.
क्या बात है,
खरंच म्हणजे माझ्या आयुष्यात ना अण्णांशिवाय काही चवच नाहीये.
क्या बात है. ही जी तुम्ही उपमा दिली ना, अण्णा म्हणजे मीठ, क्या बात है, खरंच यार.
अच्छा, मग कालांतरानं काय झालं माहितीये का, अण्णांच्या प्रेरणेतून बरं का, मी 15व्या वर्षी ग्राहक पेठेत मी स्वतःचा स्टॉल लावला आणि मी स्वतः बनवलेले सगळे फराळ, सगळा फराळ मी असा विक्रीला ठेवला.
हा हा, क्या बात है, तुम्ही स्वतः बनवलेला?
येस, वयाच्या 15व्या वर्षी.
क्या बात आहे. मग त्या पदार्थात अण्णा घातले होते?
म्हणजे
आता म्हणाल ना अण्णा म्हणजे मीठ, म्हणून अण्णा घातले होता, असा पंच मी तयार केला. अण्णा म्हणजे मीठ म्हटल्यावर तो डायलॉग कसा होईल ना, सरदार मैंने आपका अण्णा खाया है. या आवाजाला सुचलं ना लगेच टाकून देतो आपण इन्स्टंट.
असा इन्स्टंट टाकून दे रे इथून तुला, कळलं ना?
नाही, असे फन एलिमेंट मी नेहमी
असं फनकन मारेन ना सगळा फन विसरून जाशील, कळलं ना? अण्णांबद्दल भंकस करायची नाही अजिबात. इकडे बघ, ए, अण्णांची भंकस करायची नाही, कळलं? भंकस नाही अजिबात.
ऍक्च्युली भंकस तुम्ही सुरू केलीत, सुरुवात तुम्हीच केलीत, लघु उद्योजका म्हणून तुम्ही आलात, मग काय भंकस?
म्हणजे तू काय माझा अपमान करायला इथे मला बोलवलंय?
ॲब्सोल्युट
हा, मला खूप काम आहे जगात, मी जाते नाही तर. प्लीज प्लीज you, एक minute, don't touch me, out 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 out, लांब.
नाही नाही, प्लीज please हे थांबा इकडे, प्लीज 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 इकडे थांबा.
सॉरी म्हणायचं तर मी बसेन, सॉरी म्हणा.
मी सॉरी म्हणतो, I sorry, I am रे सॉरी, प्लीज ह्याच्यावर हे ठेवा, प्लीज बसा बसा.
काय
नाही नाही, प्लीज बसा तुम्ही, प्लीज बसा.
नॉनसेन्स,
I sincerely Begum आहेस तू माझी.
काय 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 काय
I sincerely beg, I sincerely
काय कोण बेगम आहे? हा, काय म्हणाल तू? कोणाची बेगम?
नाही बेगम.
मी तुझी बेगम. थोबाड बघितलीस का रे आरशात जरा, काळतोंड्या? हा बघतोस का आता घुबडा? तू कोण मोठा बादशाह? हसू नको, आला मोठा शाणा. विचारते निकृष्ट दर्जाचे प्रश्न विचार तुझे.
हो हो. पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही त्या ग्राहक पेठेत गेलात आणि तुमचं ते स्वतःचं प्रदर्शन, स्वतःचं म्हणजे पदार्थांचं प्रदर्शन, स्वतःचं पदार्थांचं प्रदर्शन तिथे तुम्ही लावलं.
हा,
पुढे काय झालं?
पुढे काही नाही मग.
कार्यक्रम संपला, मग काय, कशाला थांबायचं?
अरे ए, ए, ए.
हो हो, काही नाही.
बोलते ना, बोलू दे ना, पुढे बोलू दे.
हां हां
तर पुढे काही नाही, सगळे पदार्थ छान विक्रीला गेले. त्या दिवशी सगळा माझा अख्खा स्टॉल रिकामा झाला आणि मला एक प्रकारचा कॉन्फिडन्स आला की अरे आपल्याला जमतोय हा धंदा करायला.
हां,
तर तोंड नीट ठेव ना, कसं करतोयस तोंड?
ॲक्च्युली असंच मी ऐकतो.
हा, तर अशा प्रकारे माझा कॉन्फिडन्स वाढला आणि हळूहळू इतका कॉन्फिडन्स आला की मी माझे हळूहळू छोटे छोटे शाखा उघडायला लागले आणि मग त्याच्या ब्रँचेस झाले आणि आज 23 देशांमध्ये माझ्या ब्रँचेस या.
क्या बात है, क्या बात, ओ my God, क्या बात है.
म्हणजे युरोप म्हणू नका, लंडन म्हणू नका, हाँगकाँग म्हणू नका, थायलंड म्हणू नका, बँकॉक म्हणू नका, तेवढंच आहे का?
अरे बँकॉकला मसाज कसला होता,
नॉनसेन्स. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या ब्रँचेस आहेत. म्हणजे रशियामध्ये तुम्हाला गंमत सांगते, रशियामध्ये आपल्या पुरणपोळीला, महाराष्ट्रातल्या पुरणपोळीला सर्वोत्कृष्ट पाककृती हा पुरस्कार मला मिळाला.
क्या बात है, क्या बात,
म्हणजे माझी पुरणपोळी रशियामध्ये गाजली सर्वोत्कृष्ट पाककृती म्हणून.
क्या बात है, क्या बात है. एकदा जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत.
हो, thank you.
क्या बात है. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. तर आज आपल्याला सांगू, ए चप्पल कोणी मारली? ए चप्पल कोणी मारली? ए सेलिब्रिटी चप्पल कोणी मारली? डायरेक्ट चप्पल कशी मारतात तोंडावर?
अरे माकडा, तुझी चप्पल आहे तेव्हा पायात बघ. जगात कोणाची हिंमत आहे माझ्या अंगावर चपला वगैरे फेकायची, कळलं ना? घाल ती चप्पल पायात घाल. आला मोठा शाणा.
तर पुढचा प्रश्न असा आहे की आमचे जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांना जर तुमचे काही फराळाचे पदार्थ हवे असतील तर त्यांनी बाबा काय करावं?
हो हो, वा, आहे म्हणजे सोय आहे. मी काही पॅकेट्स आणलेले आहेत, तर ज्यांना ज्यांना हवे असतील त्यांनी प्लीज घ्या. एक नमुना दाखवायला म्हणून मी इथे पॅकेट आणलेलं आहे.
हो हो, मी दाखवू का लोकांना?
तुम्ही हो जरूर प्लीज दाखवा.
हो दाखव ना. हा, वा वा वा. तर रसिक प्रेक्षक हो, ताईंनी स्वतःच्या हाताने बनवलेले अनवरस आहेत.
अनावरस नाही, ते अनारस आहे.
सॉरी,
पुढचा पदार्थ
याच्या पुढे जर तुम्ही बघितलं छिछोरे सुद्धा आहेत.
छिचोरे नाही आहे रे, छिचोरा तू आहेस.
चिरोटे आहेत ते, चिरोटे. काय फंबल आहे बाबा, छिछोरे आणि चिरोटे, बाप रे, एक्सलंट फंबल आहे.
Thank you ma'am. आता पुढचा पदार्थ आहे, या छोट्या पतंग असतात, अशा आपण फिरवतोय छोटा छोटा.
शंकरपाळी आहे रे ती, छोटी पतंग आहे, शंकरपाळी आहे ना ती.
लहानपणापासून छोटी पतंगच म्हणतो मी याला.
तुझ्या वडिलांनी योग्य वेळात तुला कान फटवला असता ना तर आज तुझा शंकरपाळी म्हणाला असतास.
चल ना
काय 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 कोणाशी बोलतोस?
सॉरी,
नॉनसेन्स.
प्लीज बसा. आता वेळ झालेली आहे मनोरंजनाच्या कार्यक्रमाची.
एक मिनिट, हे काय मध्येच मनोरंजन?
हे ॲक्च्युली मेन आहे, बाकी हे सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे तुमचं. हे बघायला गर्दी होते. तर मनोरंजनाचे कार्यक्रम.
मला ॲक्च्युली वेळ नाहीये, मला निघायला.
नाही नाही, प्लीज प्लीज थांबा, तुम्हाला आवडेल, खरंच आवडेल. बघा आता, आता गाणं ओळखा, गाणं ओळखा, ओळखा,
हे तू आत्ता वाजवलंस, तू आत्ता जे वाजवलंस ते मला ओळखायचं
ओळखा, गाणं ओळखा, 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 जल्दी ओळखा.
नाही. मला ओळख
अरे झोप आली माझ्या घरी दिवाळी. अरे दिवाळी आहे म्हटल्यावर असंच होणार ना, दुसरं कुठलं गाणं असणार? आता परत हे ओळखा, आता हे ओळखा.
असेल कुठल्या दिवाळीवरचं असेल.
तेच परत म्हटलं, आली माझ्या घरी. आता ओळखा, आता ओळखा, हे गाणं ओळख.
हा, आली माझ्या घरी दिवाळी.
ओळखलं गाणं यार.
तू काही वेळ आहेस का रे? हा, तीच तीच गाडी वेगवेगळ्या पद्धतीने काय मला ओळखायला सांगतोस?
मी आता जे करून दाखवणार आहे ते जर ओळखलं नाही तर तुमचे वांदे.
बापरे, वांदे, बापरे,
बघा बघा, आता ओळखा, ओळखा, परत एकदा सांगा, ओळखा.
काय आहे हे?
घोड्यांच्या टापाचा आवाज. जवळ आले घोडे, लांब गेले. Thank you, thank you. तुम्ही हा जो उदंड प्रतिसाद.
एक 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 मिनिट, मी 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 एक आवाज काढून दाखवू?
Of course, why not, yes yes, why not, why not, why not.
मला थोडंसं रंजन करायचंय. एक minute जरा, एकच मिनिट, मी तयारी करते.
बघा, हा मनोरंजनाचे कार्यक्रम असेच असतात, भल्या भल्यांना वेड लावतात. आधी त्या तयार नव्हत्या, आता स्वतःहून गेलेल्या आहेत. तर एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी झाल्या पाहिजेत.
जरा वाद्य ओपन करा.
वाद्य ओपन करा म्हणजे
हे काय, हे ना, हे ओपन करा.
हे ओपन करा.
त्या काठीने तुमची चाटी फोडायची. ये ये ना, ये ये ना, वाटत का?
ए नाही, ए ए ए ताई, ए याला नाही करायचं.
ये ये माकडा, ये थांब, थांब ना, थांब, थांब.
ए थांब, ए अरे ए.